बघ पिऊने घातला ड्रेस. गुड मॉर्निंग मित्रांनो सगळ्यांना. आज करायचं आहे कृष्णाच्या गाण्याचं शूटिंग. लकडी की काठी काठी का घोडा असं काहीतरी गाणं आहे. तर त्यासाठी बघा सगळेजण तयार होतात इकडं. हे कृष्णाचे फ्रेंड्स आल्या दोघं जण इकडं, ते पण ड्रेस बदलतायत. ए राधू, तुझा ड्रेस हाच का फायनल? ओके, तुझा ड्रेस ए या पिवडीला घाल ड्रेस. ओके, कसं करायला लागेल काय?
ह्याला तुम्ही काढायला लावला का?
हा त्याला, हा त्या त्याला पण दे एक ड्रेस घालायला दे, जो बसल तो दे त्याला चांगला. आपण बघा त्यासाठी घोडा पण आणलाय नवीन. अरे तुला कपडे बदलाय सांगितलं, तू घोडा खेळत बसला. जा ना कपडे बदलला का, जा की.
तुझ्या सांगितले कपडे घालायचा,
सांगितलं ते पोरग इकडे आलं या.
कपडे घालायला.
तर हा नाही नवीन घोडा. आता इथं अं, घोड्याला नटवायचं चाललंय काम. हा तिथं हा चिकटपट्ट्या बांध, तिथं सरळ चिकटपट्ट्या बांध. हम्म आवरलं का? हो पिवड्या घातला का? यो पिवडे घातला ड्रेस.
तिचा मेकअप करायचा.
मेकअप करा चला बघू.
ही घालून बघायचंय त्याला, इकडे घालून बघायचंय कसं दिसतंय ते.
हम्म घाल.
हादर कर.
पिवड्या पिवड्या पावडर लावायची तुला इकडे. अरे वा, आलीस का तू नटून? वाव, खूप छान, असेच पाहिजेत. आता इथं फुग फुगवण्याचं काम चालू आहे. घोडा सजून तयार झालेला आहे. काय ग बाबू, फुगा फुगा इथं सगळं आणून ठेवू. जा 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 सगळं आण इकडं. चला शूटिंगची तयारी चालू आहे. फोडू नका सगळ्यांनी, इथं सावलीत फुगा आणून ठेवा घोड्यापाशी. सागर कुठे? कॅमेरा जोडला सागरने. हा एक कोल्हापूर एक चालत आहे.
डिंकी टिकी हॅलो की पाय अंगठी.
कॅमेरा कॅमेरा हागला नाही सगळं.
<laughs> माम्या लय खतरनाक माणसं आहे ती. माम्या काय केलं रे?
पिवड्या जा मागं, पिवड्या मागं जा.
पिवड्या माग जा तू, त्यांच्या माग जा, जा तिकडं. येड्यावर कर नको, जा. नाचायचं ह्यांच्या माग पळायचं तुला सांगितलं.
हो या तर.
दोडा दोडा घोडा, दोडा दोडा घोडा. ए कृष्णा, ऍक्शन म्हणलं की तू काय करायचं माहिती का?
ए त्या पिवडीला हानचे ना बाबा.
तू काय करायचं माहिती का?
सर माग माग सर माग सर.
घोडा एकदा असा वर उचलायचा आणि पळून जायचं घोडा. लगेच लगेच पळ.
अरे द- पिवड्या तुझं सीन उद्या आहे. अलीकडे ये.
ठीक आहे, थांब.
पिवडे ह्यानं नीट नाही केलं, ह्याला हाणायचं काय त्यानं? ह्याला हाणायचं नीट नाही केलं. इथं उभा राहा तू, तू इकडे उभा राहा.
तिकडला फुगा घेऊन ये. तो पलीकडला फुगा आण. पिवळ्याचा पलीकडला फुगा. अ, थांबा, चिकटपट्टी लावते तिला.
हो ही लाव ही लाव ही लाव ही आहे. तिथं ती पोरगी दुस
तिला सांगायची गरज नाही, ती एकदाच कळते तिला. हे सारखी वेळ नाही.
तिथे तर टाकते, टाक फोडून.
ए, परत त्या दोघांना कपडे बदलायचे. घोडा उचल, पळ. ए, पळा पुरी.
पिवडे पळ, हसत हसत हसा
येऊ द्या माघारी गोडा.
जा माघारी.
ए, आंधळ्या.
<laughs>
चल तसंच. बस बस बस.
गेले दोन तीन तास झाले मित्रांनो आम्ही शूटिंग करतोय. आणि इथं बघा अशी भाजी मंडई मांडली आम्ही पोरांची. इकडे बघा पोरांनो, इकडे बघा, इकडे बघ.
थोडे वर बघ.
ए चमन कसा बघतोय.
थोडं काय काय आणलंय? कांदा दाखव पप्पाला.
हा तर चला आता सगळ्या मुलांसाठी आम्ही आईस्क्रीम घेऊन येतो या. ए शंभू जरा आईस्क्रीम घ्या जा पोरांना खायला.
आठ नऊ.
किती मग किती तर तीन तीन सहा तीन नऊ एक दहा, दहा आणि दहा.
चला रे नीट करा. पलीकडल्या हातात कांडी तर इकडल्या हातात फुगा तर सगळ्यांनी कसं केलंय बघ की.
थांबा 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 थांबा.
येऊन द्या येऊन द्या.
रेडी. हा
थोडे लाला म्हण चल.
पिढी ये लाला करत ये पण.
थोडे चल.
ए दामणी ये दामणी हो फुगा का टाकीन आता दामणी म्हणल्यावर करते का?
कृष्णा दमाने, कृष्णा दमाने.
ए पिवड्या चल. अल्ला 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 अल्ला. लयच माग राहिली होती काय पिवडे.
या दोघांचं स्पेशल, कृष्णाचं स्पेशल.
ही आवरेज तिकडून मागे ठेवू का?
कसं म्हणायचं सांग ला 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 कसं म्हणायचं?
पूजा जेवण बनव बरं फास्ट, भुका लागल्या आता. काय बनवले? मॅगी. मॅगी दे सगळ्या पोरांना बरं. आता खाल्लं का तुम्ही? पिवड्या पिवड्या ए मॅगी खायचा लागे. पिऊ चल चल ना चालेल तिथं. ए चला प्रॅक्टिस आहे ना तुमची. ए लकडी काही काठी आहे ना? ओके. ए कृष्णा चल ते गोडा घेऊन मध्ये चल. खतरनाक कसा केलाय मेकअप तू, कसा केलाय? तिचा लय झालाय, ओव्हर झालाय. रेडी रेडी पिवड्या रेडी. हा चल घे पिवड्या. कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात बघ, कॅमेऱ्यात बघ काय. हो को इथं बघ काय. हो ए थांब रे कृष्णा. रेडी स्माइल पिवड्या, smile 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 smile, focus focus, smile smile smile.
smile.
हसले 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 हसलं हसलं माझं बापू हसलं. गुदू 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 गुदू.
ढकल नको रे पुरा.
अरे शूट कुठं चालू आहे? प्रेम कुठे आहे? तू कॅमेरा मारतोय, फ्रेम तिथं चालू इथं मारतोय. किती लागा तुझ्या अक्कल आहे? हा दोन दोन माराय तात्या दोन्ही हाताने. गार लागतंय. पाच पाच
कुठेच मामी इकडे.
कुरकुर कुरकुर कुरकुर. फायनली मित्रांनो, व्हिडिओचं शूटिंग झालेलं आहे गाण्याचं आणि ते गाणं कृष्णाचं उद्या सकाळीच त्याच्या चॅनलला येईल, तर बघायला विसरू नका. सो आज काय करायचंय, काय काम चालू आहे सागरचं बघू आपण. राधू तर झोपले. राधू का का झोपले? राधू झोपले निवांत, कटाळायला दिसते. सागर काय काम चालू आहे?
रील्स काढतोय.
ए, काय चाललंय रे तुमचं? काय चाललंय रे? काय चाललंय? काय खातोय रे एकटा?
सकाळी बनवलेलं.
काय बनवलं? कॉफी बनवली का? काय काय या? कोणची मालिका बघते आहे? कोणती मालिका बघते? टीव्ही घेऊन देऊ का एक?
नको आहे मला मोबाईल.
हाय होय. आणतो आहे देवघर. डोक्यावर टेन्शन असतं जरा माणसाच्या, किरकिर असती. लगे एखादी गोष्ट पाहिजे की लगेच आणणं म्हणजे माया काय झाड लागले काय पैशाचं? जेवायला केलंय का? का उपाशी झोपू? कुठे आहे पूजा? पूजा हा चोवीस तास फोनवरच असते.
झालं
चला जेवायला दे. हाय का बाय बघ, किंमतच नाही. हाय का? आला फाट्या कॉलला काय आहे?
भाऊ.
काय झालं?
मला म्हणलं हिंदी बोला आणि कॅमेरा चालू करून आले जेवायला दे म्हणून.
जेवायला दे. नुसतं हसते त्याच्या आयला. हसायचा पॅक बिक टाकलाय काय तो काय कळ नाही.
भावा बोला की हिंदी आता.
अगं जेवाय दे ना, भुका लागल्यात पूजा.
बसा की तिथे जेवायला.
हा बसलो, चल दे.
कुठं बस?
अगं इथं ये ना, दोन मिनिटं ठेव फोन, चल.
आता गेलं.
पोरं कुठे आहेत?
झोपल्यात पोरं.
आपा
आपा कामाला गेले.
काय आपाचं तर काम आमुषा पुनवालाच असतं.
ओ धरा बोला बरं एकदा भाऊंला हिंदी.
काय हिंदी बोल?
धरा मगापासून अर्धवट अर्धवट बोलायला लागल्यात, आता बोला.
हॅलो,
हेलो.
हाँ क्या चल रहा है?
क्या नहीं, खाना खाया अभी.
खाना गन्ना बिना पिया रहा क्या?
गन्ना बिना पिया.
गहू भी उगे क्या?
गहू गया, गन्ना पिया, जा पिया.
आहे तुझं ते बंद कर ना जरा. दाजी कधी येता इकडं?
आओ. बघू, बर्थडे नऊ तारखेला आहे ना?
अहो असली वे.
आ
हा.
कधी येताय म्हणलं इकडं?
नऊ तारखेला बर्थडे बर्थडे ना पिवड्याचा, नऊ तारखेला येतो की.
नऊ नऊ तारीख सकाळ सकाळी येऊ.
हा, तिकडचं पेपर मध्ये त्याचं पण पेपर बी चालू आहे इथं.
बर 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 ठीक आहे. Not tension only pension. हा नॉट विशेष ओनली मिशेष.
<laughs> जास्त बघत बघत हे करत करत आपलं काय.
<coughs> बरं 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 ठीक आहे, चालतंय.
आता काय चाललंय, काय केलं मग दिवसभर नियोजन?
काय नाही, जेवण करायचंय, काय जेवायला बसलोय आता. ये जेवाय जेवायलाच बसलोय आता, खायचं दोन घास आणि झोपायचं.
हा.
मावशी काय म्हणले?
बर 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 बर.
मित्रांनो, जस्ट जेवण केलं आणि बसलो मी एडिटिंग करायला. कृष्णाचं गाणं एडिटिंग करायचं मला आता. जवळजवळ तीन तास लागतील. आता सध्या वाजलेत किती? दहा वाजले तर साडेबारा वाजतील मला सॉन्ग एडिट करायला. आता जस्ट चालू केलं आहे मी, तर मी तुम्हाला थोडंसं दाखवतो इकडे.
लकडी की काठी, काठी पे घोडा.
हे म्हणजे अशा पद्धतीचं सॉन्ग आहे. कृष्णा चॅनलला उद्या सकाळी तुम्हाला बघायला भेटेल. आणि आज मी ह्याचं गाण्याचं काम कम्प्लीटच करणार आहे. मग किती का वाजणार, रात्री एक वाजून नाही तर दोन वाजून. उफ, डोळ्या झोप आहे माझ्या, तरी पण मला करावं लागणार. राधा इथं झोपले वा, शूट झालं आणि राधा इथं झोपले. पोरं पण कटाळे होते. तर चला आता मी तुम्हाला डायरेक्ट सॉन्ग सगळं झाल्याच्या नंतरच दाखवतो किती वाजलेत ते. फायनली मित्रांनो, माझं एडिटिंग संपलेलं आहे आणि आता लवकरच संपलं एडिटिंग. साडे अकरा वाजताच, मला वाटलं बारा साडेबारा वाजतील. आणि इथं आता मी रेंडरला टाकले गाणं, एक तासामध्ये होईल, पण मी हे चालू ठेवून जाणार. सकाळी पोस्टर बनवायचं, नंतर गाणं येणार. खूप झोप लागली. तर उद्या नक्कीच बघा कृष्णाचं गाणं. तर बाय बाय, गुड नाईट सर्वांना.